सर्वप्रथम प्रसाद लोलयेकर साहेब, गोमंतकातील युवा पिढीचे सच्चे प्रतिनिधी, स्वतः कवी, लेखक, मुळा हा काव्यसंग्रह प्रकाशित, कला व संस्कृती खात्याचे संचालक म्हणून दीर्घ कार्यकाल आणि त्या कालावधीत या खात्याला ISO प्रमाणांकन, सांस्कृतिक बाजू समर्थपणे सांभाळणारे सर्जनशील व्यक्तिमत्व प्रसादजी लोलयेकर.
ऐकला ऐकला ना.
अरुण नलावडे, चार दिवस प्रेमाचे, रात्राणी निखारे, वादळवाटमधील आबा चौधरी, शुभंकरोतीमधील अण्णा महाजन, पु ल देशपांडे साहित्यावरील एकपात्री कार्यक्रम गुणगायना आवडी आणि हो, ज्यांच्या कसदार अभिनयाने सजलेल्या चित्रपटाने मराठी चित्रपटसृष्टीला श्वास दिला, अरुण नलावडे.
नसीब बडा झाला ते.
NKGSB बँकेचे vice chairman Kishor Kulkarni, power generation, transmission, distribution या क्षेत्रातील 40 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, director finance, director human resources या नात्याने रिलायन्स एनर्जीमध्ये कार्यभार, पॉवर सेक्टर संबंधित 10 कंपन्यांचे डायरेक्टर, मेगा पॉवर प्रोजेक्ट संदर्भात जगप्रवास आणि रसिका अग्रणी किशोरजी कुलकर्णी.
बापरे, कंपनी डायरेक्टर.
विश्वास मेंढळे साहेब, आकाशवाणी दूरदर्शन मुंबईचे प्रारंभीचे वृत्तनिवेदक, यशवंतराव ते विलासराव या विक्रमी विक्री झालेल्या पुस्तकाचे लेखक, नेहमीच मर्मविनोदाचा आधार घेऊन विषय आपल्या मनापर्यंत पोहोचवणारे लेखक वक्ते, चतुरंग निवासी वर्गाच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी कोकणात वहाळ येथे 2 वर्षापूर्वी कार्यकर्त्यांमध्ये उपस्थित होते. रुपारेलच्या चतुरंग वक्तृत्व स्पर्धेत समारोपासाठी उपस्थित होते. आणि हो, एक छान आठवण आमच्याकडे आहे. एका दिवाळी पहाटेला मुद्दाम कार्यकर्त्यांसाठी सकाळी येऊन ते म्हणाले, रात्रभर तुम्ही खपलाय, मेहनत केली, सकाळचा कार्यक्रम सजण्यासाठी तुम्हा सर्व कार्यकर्त्यांसाठी हा 40 लाडवांचा डबा मी घेऊन आलोय. विश्वास मेहेंदळे. धेंपे उद्योग समूहाचे अध्यक्ष, नामवंत अग्रेसर उद्योजक, अनेक क्षेत्रात गोवा मुक्तिपूर्व काळापासून सक्रिय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रमांसाठी चॅरिटेबल ट्रस्ट, शिष्यवृत्त्या, अभ्यासवृत्त्या प्रदान करणे, हल्ली गोवा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून निवड, अनेक प्रकल्पांचे आधारस्तंभ श्रीनिवासजी धेंपे साहेब.
मुळात विज्ञान पदवीधर, गोमंतकातील ज्येष्ठ राजकारणी, गोवा राजकारणात 1994 पासून आमदार म्हणून सक्रिय, ऊर्जा, कला, संस्कृती ही खाती त्यावेळी सांभाळली आणि 2007 पासून मुख्यमंत्री म्हणून गोव्याचे नेतृत्व, साधी राहणी, दांडगा लोकसंपर्क, महत्वाची गोष्ट म्हणजे सहजतेने उपलब्ध होणारे मुख्यमंत्री म्हणून लौकिक राखलेले दिगंबरजी कामत. गोवा मुक्तीनंतरच्या काळातील दिग्गज राजकारणी, सत्तरी तालुका पर्य मतदारसंघ, गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून दीर्घकाल कार्य, सध्या गोवा विधानसभेच्या सभापती पदावर, कला अकादमी गोव्याचे अनेक वर्षे यशस्वीरित्या अध्यक्षपद, कला, साहित्य, संगीत याविषयी जिव्हाळा आणि हो, व्यवसायाने शेतकरी, त्यामुळे इवलेसे रूप लावियले द्वारी, तयांचा वेलू गेला गगनावारी, हा स्वभाव आणि वृत्ती ल्यालेले प्रतापसिंहजी राणे आणि आजच्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष प्रतापसिंहजी राणे.
लोक तो धागायचं सामान बघूया.
कोकणी लेखक व समीक्षक, गोव्यातले पारंपरिक खेळ यावरील पुस्तक लेखन, गोवा कोकणी अकादमीचे उपाध्यक्षपद, माटोळी सजावट स्पर्धेच्या आयोजन समितीवर खास निमंत्रित, अभाविपच्या माध्यमातून शैक्षणिक व सामाजिक आंदोलनांचे नेतृत्व, सव्यसाची व्यक्तिमत्व, फोंडा गोवा येथील नाईक महाविद्यालयात कोकणी विषयाचे प्राध्यापक भूषण भावे.
हां, PS Bhushan PS Naik Naik विद्यालयाचं म्हटलं ना. नाईक विद्यालय म्हटलं PS Ravi.
कीर्तन परंपरा आणि Marathi वाङ्मय यावर पुणे विद्यापीठाची डॉक्टरेट, पुणे, मुंबई, उत्तर महाराष्ट्र, जळगाव येथील विद्यापीठातून व्याख्याने, पणजी कला अकादमीने आयोजित केलेल्या कीर्तन संमेलनाचे अध्यक्ष, देशदूत गुणगौरव पुरस्कार, नारद सन्मान, नाचू कीर्तनाचे रंगी, अंगणातले आभाळ, ब्रह्मगिरीची सावली, नक्षत्रांची नाती, स्पंदने श्री समर्थांची ही सारी पुस्तके आणि लोकप्रिय वक्ते डॉक्टर यशवंत पाठक.
सर ऐकलं नाव ऐकलं बऱ्याचदा.
राष्ट्रभक्ती आणि स्वरपूजा यांचा मेळ साधणारे, ओंकार स्वरूपा फिटे अंधाराचे जाळे, ऋतू हिरवा, संगीत मनमोहिरे, अबोलीचे बोल, तेजोमय नाद ब्रह्म हे, अशा अनेक अल्बमचे गायक संगीतकार, मराठी संगीत विश्वात युग निर्माण केलेल्या फडके घराण्याचे खंदेशिलदार, पुढील अनेक वर्षे ज्यांच्या रचना गायल्या जातील अशा स्वररचनांचा निर्माता आणि गायक श्रीधर फडके.
वा.
पण ह्यांचा वेगळा आहे.
माझ्या बाजूच्या या खुर्चीवर पंडित सोमनाथजी चारी काही अपरिहार्य कारणांमुळे येऊ शकलेले नाही.
पण सोमनाथ चार आहे.
वाहतोय दुर्वांची जोडी, thank you mister glad, एकच प्याला, मानापान, संशय कल्लोळ, पंडितराज जगन्नाथ, धनंजय हसत खेळत चक्रव्यूह, एक धागा सुखाचा, एका काळजाची गोष्ट, केव्हा तरी पहाटे, सागरी किनारा, स्वर सम्राज्ञी, श्रीमान श्रीमती, ऑल the best, कभी उधर कभी इधर. आणि जाहिरातीमध्ये युवराज पठाण कैफसह इंडियन ऑइलची जाहिरात, बिंगो चिप्स, व्हिडिओकॉन मोबाईल आणि या सगळ्यापेक्षा महत्वाची गोष्ट, अण्णा गोखलेंनी म्हणजे अर्थात विद्याधर गोखलेंनी चतुरंग प्रेमाचा जो धागा बांधला, नेमक्या त्याच वृत्तीने आमच्या संपर्कात असणारे अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक विजय गोखले. फुटबॉल खेळाचा गोमंतकातील बादशहा, उत्कृष्ट गोलकीपर, 1970 पासून फुटबॉल स्पर्धेत, 1974 साली संतोष ट्रॉफीसाठी निवड, 1975 पासून अनेक देशात भारताचे प्रतिनिधित्व, युवादादा केळकर पुरस्काराने सन्मानित आणि साळगावकर स्पोर्ट्स क्लबचे प्रतिनिधित्व करणारे ब्रह्मानंद शंखवाळकर.
ब्रह्मानंद
पुढच्या व्यक्तीबद्दल मी काय म्हणू? निवेदन सम्राट, शब्द सम्राट.
निवेदन.
अहो, शब्दांच्या रानामध्ये शब्दांची सुंदर शिळ, शब्दांना बहुधा स्मरली, शब्दांची संध्याकाळ.
विजय समजून नाही विजय
3000 मुलाखतींचा विक्रम केलेला विश्वातला एकमेव निवेदक. एका कार्यक्रमामध्ये ते नेहमी म्हणायचे, ज्याला ज्याला मराठी भाषा येते त्याला त्याला गजानन दिगंबर माडगुळकर हे नाव माहीत आहे. त्याच बोलीमध्ये मी पुढे म्हणतो, ज्याला ज्याला मराठी भाषा येते त्या प्रत्येकाला सुधीर गाडगीळ हे नाव माहीत आहे. सुधीरजी गाडगीळ. सदस्य सचिव, कला अकादमी गोवा. मेहता पब्लिशिंगचे गोमंतकीय लोकवाद्य हे सर्वदूर पोचलेले पुस्तक अर्धशतकाकडे वाटचाल करणाऱ्या पणजी कला अकादमीला वेगवेगळ्या उत्तमोत्तम मार्गांनी वैश्विक स्तरावर नेण्याचा संकल्प केलेले, मुंबईकरांना साथ मिळालेले, खरं म्हणजे चांगल्या आशयाने हात मिळालेले गोव्यातील मोठं नाव पांडुरंग फळदेसाई साहेब.
हा आहे तो केटी हे होता काहीतरी बाहेर बोर्डचा अध्यक्ष होता थोडे वर्ष.
बुक मिळणार अध्यक्ष
ते कोण आहे? मला तर डॉक्टर सामंत वाटतंय, मला तर नरसिंह किल्लेदार पण वाटतंय. मग अवंतिका, असंभव, कुंकू, सारेगमप युद्ध ताऱ्यांच्या मधील गायक, या सर्वांच्या पलीकडे हर्बेरियम. काही वर्षांपूर्वी रंगभूमीवर गाजलेल्या नाटकांचे आज 25 प्रयोग हा नाट्य रसिकांच्या दृष्टीने एक सामाजिक उपक्रम आहे असं मला वाटतं. अहो, गोव्याच्या पार्श्वभूमीवरचं गुंतता हृदय नाटक हे रंगमंचावर आणा की. गोयकर रसिको, यो नाटकाचो पहिलो प्रयोग गोव्यात केल्यार तुमचो जोरदार प्रतिसाद मेळपाचा आहे. आता राबनाकात, फाल्यां तुम्ही जापान संमेलनात ताका मेळून हो भूत बेत पक्को करा ना. सुनील बर्वे.
ते मराठी माणूस म्हणून लिहून आणलाय खूप.
कुसुम मनोहर लेले, अनेक विक्रम करणारे यू टर्न हे नाटक, राम मराठीवरची पुणेरी मिसळ, मनोधान वाऱ्याचे मधील सौरभ राजाध्यक्ष, चिवित्र कार्यक्रम, चतुरंग पर्सन ऑफ प्राईड सोहळ्यात कुसुमाग्रजांच्या शौर्य कवितांचे अप्रतिम वाचन, ह्या सगळ्यानंतर शक्य झाल्यास हल्ली कधी कधी ते म्हणतात तो मी नव्हेच. डॉक्टर गिरीश ओक.
<laughs>
ही भैरवी आहे का नमिता प्रधान? वहिनी साहेब का अनुबंध का अलीकडचा कस हा चित्रपट का चतुरंग कोकणच्या अभ्यास वर्गात 10वीच्या विद्यार्थ्यांचं कौतुक सोहळ्यात आवर्जून आलेली?
कुठे?
आणि हो, एकापेक्षा एक मध्ये पहिल्या सत्रातील प्रथम क्रमांक विजेती भार्गवी शिरगुले.
आम्हाला नावं माहिती आहेत, म्हणजे तोंड बघतो.
सुरुवातीची अनेक वर्षे वेदाध्यायन, 5.5 वर्षे वाराणसी येथे पंडित धनेश्वर शास्त्री द्रविड, पंडित विश्वनाथ शास्त्री दातार यांच्याकडे न्यायशास्त्र मीमांसा आणि कौटिल्य अर्थशास्त्र, 4.5 वर्षे कांची कामकोटी येथे न्यायशास्त्र, शृंगेरी शंकराचार्यांकडे न्यायशास्त्राची संपूर्ण तोंडी परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्याबद्दल विद्वत प्रवर ही उपाधी सन्मानपूर्वक मिळाली. 2001 मध्ये पुणे विद्यापीठाकडून विद्या वाचस्पती PhD प्रदान, 2005 मध्ये राष्ट्रपती पुरस्कार, सध्या पुण्यात गेली 11 वर्षे गुरुकुल पद्धतीने अध्यापन. डॉक्टर देवदत्त पाटील.
बरं आहे का?
आम्हाला आठवतो तो टिळक आणि आगरकर मधला, आम्हाला आठवतो तो ओकुंच्या पार्टनर मधला, मध्ये कधीतरी शतजन्म शोधिताना पण पाहिलंय. हे सगळं करत असताना RCFची ॲड आमची माती आमची माणसामध्ये सुद्धा अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता आणि चतुरंग प्रेमी प्रमोद पवार.
अर्धे आहेत ना जवळजवळ.
हा,
अर्धे.
मंदिर स्थापत्याबद्दल गोव्यात प्रसिद्ध असलेले वास्तुविशारद, वास्तुकलेतील नवनवीन कल्पनांचा वापर, निर्मल विश्व या पर्यावरण संस्थेचे संस्थापक, नायलॉन कारखान्यांचा लढा, पर्यावरण विषयक न्याय्य बाजू नेहमीच उचलून धरणारे निगर्वी व्यक्तिमत्व कमलाकरजी साधले.
सुंदर वाटलं ते उघडे ना. काय छान
आदरणीय प्रताप सिंग राणे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी स्वागताध्यक्ष म्हणून मनोगत व्यक्त करावं.